उल्हासनगर इथं कामगार सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची उभारणी, जिल्ह्यातील कामगारांना मिळणार अत्याधुनिक उपचार. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने कल्याण लोकसभा मतदारसंघात विविध अत्याधुनिक रुग्णालयांची उभारणी करण्यात येते आहे. या अंतर्गत उल्हासनगर इथं गरजू रुग्णांसाठी विविध सुविधांनी सुसज्ज अशा मोफत रुग्णालयाची उभारणी करण्यात आली असून आज जिल्ह्यातील हजारो रुग्णांना यामुळे दिलासा मिळतो आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कामगारांना योग्य आणि आधुनिक उपचार मिळावे यासाठी उल्हासनगर इथं कामगार रुग्णालयाची उभारणी करण्यात येते आहे. उल्हासनगर येथील सेंट्रल रुग्णालयाच्या शेजारी गेली अनेक वर्षे कार्यान्वित असलेल्या कामगार रुग्णालयाची दुरावस्था झाल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास आलं. याचीच दखल घेत या ठिकाणी अत्याधुनिक सुविधांनी युक्त असं कामगार रुग्णालय उभारण्याचं निश्चित करण्यात आलं. एक लाख ऐंशी चौरस फूट क्षेत्रात रुग्णालयाची उभारणी, एकशे दोन कोटी रुपयांच्या निधीतून उभारणी. कामगारांच्या आरोग्य हितासाठी उभारण्यात येत असलेल्या या रुग्णालयात रुग्णांसाठी शंभर बेड्सची उपलब्धता करण्यात येते आहे. तसंच या ठिकाणी उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना बाह्य रुग्ण विभाग, अत्याधुनिक शस्त्रक्रिया विभाग, आयसीयू कक्ष यासह इतर महत्त्वाच्या आणि अत्याधुनिक सुविधांची या रुग्णालयात पूर्तता करण्यात येते आहे. तर या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांसाठी स्वतंत्र औषधालय देखील उभारण्यात येत आहे. यामुळे सर्व रुग्णांना एकाच छताखाली सर्व आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत. येत्या जून महिन्यात हे रुग्णालय नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. यामुळे केवळ कल्याण लोकसभाच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील कामगारांना या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामुळे एक मोठा आरोग्य दिलासा मिळणार आहे.